कायद्यानुसार कलम 19 मधील स्वतःच्या पुराव्यातील किमान 2 पुरावे दाव्यासोबत सादर केलेल्या दावेदार यांचे मंजूर करावे. सुरगाणा तालुक्यातील वाहतुकीचे रस्ते तात्काळ दुरुस्त करण्यात यावे, भाजी बाजार सुरू करण्यात यावा यांसह विविध मागण्यांसाठी आज किसान सभा आणि DYFIच्या वतीने सुरगाणा तहसीलदार कार्यालय आणि BDO कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता.
आज जो मोर्चा होता या मोर्चामध्ये ज्या तालुक्याच्या मागण्या होत्या त्याच्यामध्ये पावसाने जे काही नुकसान केलेलं आहे, सुरुवातीला पाऊस पडला नाही तेव्हा लोकांची रोपं मारली गेली आणि नंतर पाऊस पडला तर सडली गेली आणि ह्याच्यात शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं आहे. अनेक लोकांच्या शेत्या पूर्ण उद्ध्वस्त झालेल्या आहेत. उडीद गेलेला आहे, उडदावरती म्हणजे रोग पडल्यामुळं उडीदाचं पीक गेलं आहे, भाताचं पीक पूर्णपणे गेल्यातच जमा आहे. त्याचबरोबर भुईमुग, नागली ही पूर्णपणे त्याच्यावर रोग पडल्यामुळं ही पिकं नासून गेलेली आहेत. त्याचबरोबर इथं लोकांनी विमा पण उतरलेला आहे, तर पिकाची अजूनपर्यंत तहसील ऑफिसने पाहणी केलेली नाही, पंचनामे केले नाही, पिकाची कुठल्याही प्रकारची तपासणी केली नाही. त्यामुळं इथं लोकांनी विमा पण पिकाचा पीक विमा उतरलेला आहे, नुकसान भरपाईची मागणी आहे, परंतु तहसील ऑफिस ह्या बाबतीमध्ये झोपलेलं आहे, काहीच करायला तयार नाही आणि म्हणून हा मोर्चा होता. त्याचबरोबर वनाधिकार कायद्याच्या नुसार जे काही इथं आपण दावे दाखल केलेले आहेत त्यांना अत्यल्प अशा प्रकारची जमीन मिळालेली आहे. ती जमीन त्या त्या ताब्यात आहे, तेवढी जमीन मिळाली पाहिजे आणि तेवढ्या जमिनीवरती खावटीचं कर्ज आणि त्या जमिनीची सुधारणा करण्यासाठी सरकारचे जे काही केंद्राने पाठवलेले पैसे हे त्याच्यावर आले पाहिजेत. पण अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारे ज्या सर्टिफिकेटमध्ये कमी क्षेत्र दिलेलं आहे त्याची सुधारणा झालेली नाही. शासनाकडे आमची विनंती आहे की ही ताबडतोब GPSची मोजणी करून आणि जेवढं त्याच्या ताब्यात आहे जमीन तेवढी जमीन त्याच्या सातबाऱ्यावर आली पाहिजे आणि सातबारा व्यवस्थितपणे दुरुस्त झाला पाहिजे. जो रेव्हेन्यूचा सातबारा आहे पूर्वीचा मालकी हक्काचा, तशाच प्रकारचा सातबारा वन जमिनीचा मिळाला पाहिजे. कारण याच्या अगोदर 57-58 साली ज्या लोकांनी
या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकरी आणि आदिवासी बांधव सहभागी झाले असल्याचं बघायला मिळालं. यावेळी हातात झेंडे घेऊन निदर्शने करण्यात आली. तसेच किसान सभा आणि DYFIच्या वतीने करण्यात आलेल्या मागण्या तातडीने मान्य केल्या नाही तर येत्या काळात आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. या आंदोलनाला DYFI किसान सभा तसेच माकप.